गेले
अण्णा,
अधिकारी कोण
अ, काय सांगाल आज अ, आपण अ, देहूमध्ये बऱ्याचशा प- समस्या आहेत की श- शेती झोनमध्ये घरं बांधलेली आहेत, त्याच्या मोठ्या समस्या आहेत, त्याच्यावरती तुम्ही एक तोडगा काढलाय, काय सांगाल त्याविषयी?
मी देहू नगर पंचायतमध्ये आज रविवारचा दिवस जाणीवपूर्वक या ठिकाणी जनसंवादच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी घेतला की जे कर्मचारी बांधव रविवारचे कामाला सुट्टी असती किंवा जे मोलमजुरी करतात असे अनेक लोक आज घरी असतात, म्हणून आम्ही जाणीवपूर्वक रविवार या ठिकाणी आज आलेलो आहे. तहसीलदार, पी एम आर डीचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, नगरपंचायतचे सर्व अधिकारी, स्थानिक नगराध्यक्ष, नगर उपनगराध्यक्ष, नगरसेवक, विभागातले सर्व या भागातले नागरिक, अशा पद्धतीने एकत्रित जनसंवाद घेत असताना इथल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. देहूची जर आपण एकंदरीत परिस्थिती पाहिली तर जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची भूमी आहे. इथं लाखो वारकरी हे वेगवेगळ्या एकादशी असेल किंवा आपली आषाढी वारी असेल, वेगवेगळ्या कामाच्या किंवा दर्शनाच्या निमित्ताने या ठिकाणी येत असतात. तसेच हजारो नागरिक या ठिकाणी आता स्थलांतरित होऊन देहू नगरपंचायतच्या हद्दीमध्ये स्वतःचं घर घेऊन राहत आहेत. परंतु माझ्या माहितीप्रमाणे सात ते आठ हजार कुटुंब असे आहेत की ते शेती zone, red zone, green belt अशा भागात घरं घेऊन राहत आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी, ज्या प्लॉट विक्रेत्यांनी यांची फसवणूक केली, ज्यांना प्लॉट विकले, अशा संबंधित प्लॉट विक्रेत्यांवरती कायदेशीरपणानं पुढची कारवाई केली जाणार आहे. की ज्यांनी रस्ते दिले नाही, पाण्याची व्यवस्था नाही, ड्रेनेज कुठं सोडायचं हाही त्या ठिकाणी प्रश्न किंवा तिथं कुठला पर्याय दिला नाही, अशा प्लॉट विक्रेत्यांवरती कारवाई झालीच पाहिजे. अशा पद्धतीने मी देखील त्यामध्ये भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर ज्या शासकीय जागेमध्ये लोक राहत आहेत त्या ठिकाणी काही मूलभूत सुविधा या देण्यामध्ये नगर परिषद कमी पडत असेल तर तिथं अधिकचा निधी देणं, एम ई सी बीच्या जास्त प्रमाणामध्ये तक्रारी आहेत त्यावरती संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, काही कामं मंजूर आहेत. डी पी डी सीच्या माध्यमातून येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये साधारणतः दहा ते बारा कोटी रुपये नगरपंचायतमध्ये विविध विकास कामांकरता दिले जातील. त्याचबरोबर नव्यानं पी एम आर डीकडनं तळेगाव चाकण येलवाडी ते आपल्या देहूपर्यंतचा रस्ता आणि देहूपासून तर तळवडेपर्यंत अशा दोन टप्प्यातले रस्ते साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस कोटी रुपयाची कामं ही येत्या बारा ते पंधरा दिवसामध्ये टेंडरची प्रक्रिया पूर्ण करून महिनाभरानंतर हे काम सुरू केलं जाईल. इतर कामांच्या बाबतीत सुद्धा नागरिकांच्या काय समस्या आहेत त्या ठिकाणी आज जाणून घेतल्यात. चीफ ऑफिसरांना त्या बाबतीत लेखी तक्रारी ज्यांच्या आल्या त्या सुपूर्त केल्या आहेत. कामं महिनाभरामध्ये कशी मार्गी लागतील त्याबाबत आम्ही सर्व प्रशासकीय यंत्रणेला सूचना देऊन कामाला लावलेले आहे.
आज एकंदर परिस्थिती
मी तुम्हाला सांगू भाऊ की आता नगरपंचायतची परिस्थिती अशी आहे की नगर परिषद शंभर रुपये उत्पन्न आहे, त्या शंभर रुपयामध्ये कामगारांचे पगार भरायचे, लाईट बिल भरायचं, इथलं पाण्याच्या लाईन असतील, लाईटच्या लाईन असतील त्याचा मेंटेनन्स करायचा, का इथल्या कामगारांचा म्हणजे आपल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्हमधल्या लोकांचा स्टाफचा पगार करायचा, या शंभर रुपयात सगळं एवढं भागवायचं आणि डिमांड आहे हजार रुपयाची, पण नऊशे रुपये बाहेर नाही आले पाहिजेत. अशी परिस्थिती सध्या या देहू नगर पंचायतमधली झाली आहे. काही सरकारी जागेमध्ये लोक राहत आहेत, त्यांना कुठला टॅक्स आकारला जात नाही. मी त्याबाबत सुद्धा कुठल्या पद्धतीने टॅक्स आकारला जाईल, काहींना शास्ती कर आकारून आता किंवा काहींना दंडात्मक कारवाई करून अनधिकृत का होईना पण तो टॅक्स आकारला पाहिजे आणि त्याची वसुली केली पाहिजे. ज्यांनी घरं बांधलीत ते कम्प्लिशनला येत नाही का सँक्शनिंगला येत नाही. एवढं मोठं प्रमाण हे मागच्या सहा सात वर्षामध्ये वाढले देहूमधलं. त्यात शेती झोनमध्ये प्लॉटिंग करतात. नागरिकांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही शेती झोनमध्ये प्लॉट घेऊ नका, तुम्हाला कुठली परवानगी मिळणार नाही. घेतात डायरेक्ट बांधूनही मोकळं होतात. आता पाडणार कोणाकोणाची घरं आणि बेघर करा करण्याकरता आम्हाला काही निवडून दिलेलं नाही, पण आम्ही नागरिकांना आव्हान करतो बाबा तुम्ही शेती झोनमध्ये घरं बांधू नका, तेही ऐकत नाही. मग याच्यातला मध्य काढायचा, मग कुठून तरी शासकीय फंड आणायचा, नगर परिषद फंड वापरायचा. पण आजची जर परिस्थिती पाहिली तर देहूमध्ये मागच्या आठ दहा वर्षात जवळपास तीस ते पस्तीस हजार लोकसंख्या फक्त या आठ वर्षामध्ये वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यात पाच वर्षातच जवळजवळ वीस हजारपर्यंत नागरिक वाढलेत. एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक इथे येत आहेत, तर त्याला प्रशासन म्हणा किंवा इथली यंत्रणा सुद्धा तुटकी पडायला लागलेली आहे. त्यावरती बघूया अधिकचा आता काय निधी आणता येईल तो आणण्याचा प्रयत्न करू.
देहूचा D P D P plan.
D P plan D P plan ते करता राज्य सरकारकडनं जी यंत्रणा एजन्सी अपॉइंट केली आहे त्यांचं काम सुरू आहे. मला वाटतं पुढच्या महिन्या दोन महिन्यात तो पहिल्या टप्प्यातला डी पी प्लॅन पब्लिश केला जाईल आणि नंतर ना काही हिअरिंग असतील, हरकती असतील त्यावरती पुढचं प्रक्रिया करून राज्य सरकारकडे जाईल. साधारण एक वर्षाचा अजून कालावधी जाईल.
हां.
मी आता मला मगाशी रेल्वे लाईन ज्या ज्या शेतकऱ्याच्या जागेतून जाते ते शेतकरी मला भेटले, काही आपल्या तालुक्यातले होते, काही बाहेरच्या तालुक्यातले होते. मी शेतकऱ्यांना एक स्पष्टपणे सांगितलं की ज्यांना असं वाटतं की आमच्या जागेतनं लाईन गेली नाही पाहिजे तर त्या लोकांनी ॲफिडेविट करून ते सरकारकडे द्या, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे दिले तर आम्हालाही ते घेऊन पुढं मांडता येईल की बाबा नव्वद टक्के लोकांचा त्याला विरोध आहे. परंतु आमच्याकडे विरोध करणारे शेतकरी आता पंचवीस तीस टक्के आणि पन्नास टक्के शेतकरी पैशाकरता अगोदर जाऊन बसलेले असतात. मग त्यात काही बहीण भावांचा वाद असतो, काही ठिकाणी काही इन्व्हेस्टर लोकांनी जागा घेतलेल्या असतात, असे लोक पैशाला जातात. मग अशा वेळेला आमचा तिथं म्हणजे किती जरी आम्ही हेलपाटे मारले तरी आमचा उपयोग होत नाही. म्हणून मी शेतकऱ्यांना आवाहन केले की आपण किमान नव्वद टक्के शेतकऱ्यांनी ॲफिडेविट करून द्या की आमच्या जागेतून तुम्ही कुठल्याही प्रकारचा प्रकल्प करू नये, आमचा तीव्र विरोध आहे. त्यानंतर मी बसून त्यांची चर्चा करीन.
धन्यवाद.